नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, इकडे चालू आहे आवरावरी, बघू शकता. तर आपल्याला आता जायचं राधाताईकडे. आपलं जे पहिलं होतं का नाही डेली कॉमेडी व्हिडिओ ते, तर ते आता बनवायला सुरू करायचं आजपासनं. आजपासून ते रुटीन चालू झाले बनवू कॉमेडी ते. बरं म्हटलं चालतंय, घरी बसणं म्हटलं काय ना काय आपलं काहीतरी केलंच पाहिजे ना, नाहीतर काय घरी बसून तरी जे घरचे काम असतात ते आप आटपून आपलं सगळं ओके मध्ये. तर आता ह्यांचं कधी होतं आवरणं तर बघूया, डायरेक्ट जाऊया त्यांच्याकडे. तर ओके मध्ये आवरून झालंय. रियाचं, रिया हाय कर ना, हाय. हम्म.
करके.
नाही मुख्य आहे रे, एक पोरगी मुख्य आहे, त्याला बोलायला येत नाही. तर झालं आवरून, टिकले बिकले लावले की ओके मध्ये हे नाही. तर चला मित्रांनो, आता भेटू डायरेक्ट राधाताईंच्या घरी. आलोय बरं का मित्रांनो आता घरी, बघूया त्यांचं काय चाललंय काय नाही. रेवडी बघा, चला बघूया त्यांचं. तर मित्रांनो बघा बसल्या तिथं राहत आहे. पाहुणे कोण आलं तर त्यांच्या घरी, त्यामुळं काय त्यातच वेळ गेला आणि सोडवाय पण गेल त्या आले त्यांना सोडून आता झाल्यात फ्री. इकडे बघा ज्योतित आहे. आज ह्या दोघींचाच व्हिडिओ आहेत बरं का, आम्ही काय नुसतं कॅमेरामॅन आहे आज मी. तर आता काय आम्ही पहिल्यासारखं व्हिडिओ बनवणार आहे बरं का. का असं म्हणजे सगळं वातावरण सगळं ओके मध्ये झालेलं आहे, असं काही प्रॉब्लेम नाही.
मला पण लय वाटतं बरं का की असंच व्हिडिओ करावं चांगलं, नग भांडण तंडान काय.
हा मग काय आपलं
म्हणजे मध्ये भांडणाचा राडा होता, त्याच्यामुळे मग त्याला म्हणलं जाऊ दे आता. ह्यो पण काय परत कॉमेडी व्हिडिओला आला नाही काय नाही.
हा
आता आला मला म्हणला करू का राधा ताई, करायचं का व्हिडिओ? मी म्हणलं करू. म्हणलं नग तसला भांडणाचा नका टाकत जा म्हणला, तुमचं भांडण मिटलं असलं तर आपण करू व्हिडिओ.
मग काय आपलं.
मी म्हणलं करू तर बघ तुझ्या मनानं.
तर चला मग आजपासून आमचं डेली रुटीन चालू झालं. इथून पुढं तुम आमचं कॉमेडी व्हिडिओ राधाताईच्या आयडियाला दिसतील मित्रांनो.
कोणी आता कमेंट टाकली होती की आता राधाताईचं परत भांडण लागलं, अक्षा कुठं खपला.
काय हा अयो
भांडण लागलं की पळून जातो ह्यो,
हा मग काय
आणि परत भांडण मिटवायला म्हणून न्यायला येतो, आणि परत त्याला अजून मिटवल्यावर करतो आणि जातो निघून, परत अजून भांडण लागतंय. हिला काय हिला सुद्धा पटतंय, बराबरच हाय तिचं, हाय का नाही रिया?
गेलं
नुसते रुसून गेले की आत्या न्यायला येतो आत्याला, हाय का नाही?
लय हसले.
आणि परत त्याला भांडण मिटलं की हळूच येतो व्हिडिओ काढायला.
होय दीदी, हा पप्पा करतो का तसं?
करतो का नाही? मी चॉकलेट दिलं का नाही आता तुला? सांग बरं खरं खरं.
दीदी
मी अजून तुला चॉकलेट देते, खरं खरं सांग.
खरं सांग, करतो का पप्पा तसं?
कर करताय? मी आता चॉकलेट दिलत का नाही?
नाही.
करतो का नाही ते सांग खरं खरं.
तर आणि अगोदर काय म्हणले मुंगळे नाही आ का आतून चॉकलेट दिली म्हणून
बघा सांगितलं का नाही? खरं खरं सांग बरं, अजून देते तुला चॉकलेट. खरं खरं सांग, करतो ना?
हा करतो का बाप्पा तसं? नाही.
मग जा आता, चॉकलेट देणार नाही तुला.
तर चला मित्रांनो, इथून पुढं आता कंटिन्यू आपलं दिसतील कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला. तर चला आता ह्या दोघींचं एक व्हिडिओ बनवणार आहे. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच.
बरं राडा बघ किती आहे माझे तर व्हिडिओ करायचे आड म्हणजे एवढे माझी कॅपॅसिटी पण नाही अजून माझी तब्येत, कारण का ना मला बसलं ना तर बस वाटत नाही, सगळं दुखतंय.
हा आजारी पण होत्या दोन दोन तीन दिवस, किती दोन तीन दिवस झाले,
आठ दिवस होऊन गेलं की अरे होऊन गेलं.
आठ दिवस झाला आजारी होत्या, तरी पण आपलं तसंच. आता काय करा.
दवाखान्यात अजून तोंड नाही बघितलं. दवाखान्यात आज जायचं होतं पण नवरा म्हणला माझं दुखतंय, झोपलं घरात जाऊन.
हा हा जा जाऊन यायचं असतं दोघांनी पण.
ती बी ती हल ना काय माझं त्याचं तर बिलकुल पटत नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं आपण बोलायच नाही का.
हा
त्यांना जा म्हणलं दवाखान्यात, ती गेलं कामाला, कामाला गेलं, कामावरून आलं, पगार आणले, जिकडल्या तिकडच झाले.
हा
कसं जातं दवाखान्यात म्हणलं उद्या जा आता सरकारी दवाखान्यात, आजच्या दिवस जरा दम धरावा.
हा
आज मला अजिबातच उठू वाटत नव्हतं तरी पण केलं तसंच काम सगळं, कारण व्हिडिओ करणं लय गरजेचं, कारण व्हिडिओ नाही करून तर खाईन काय, लोक चांगलं बोलू दे नाही तर वाईट बोलू दे, व्हिडिओ तर बनवायच लागतो.
हा गरजेचंच आहे ना. मग काय मग काय. चला मित्रांनो, बाय बाय.